नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अन्यायकारक कायद्याला विरोध करण्यासाठी खेड तालुक्यातील चालक संघटना एकवटली. संपूर्ण महाराष्ट्रात संपन्न होणाऱ्या संकल्प मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर बैठक संपन्न. रोटरी शाळेच्या आयेशा तिसेकरची देशातील सुपर 100 गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये निवड. प्रबोध जनार्दन चव्हाण यांना राज्यस्तरीय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रदान. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील चालकांनी पुकारलेल्या स्टेअरिंग छोडो आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी खेड शहरातील विविध वाहतूक संघटनेने एकत्र येत या काळ्या कायद्याला विरोध करण्याचा निर्णय घेतलाय. खेडमधील भरणे नाका येथील श्री देवी काळकाई मंदिरामध्ये या जाचक कायद्याला विरोध करण्यासाठी चालक बंधूंनी सभेचे आयोजन केले होते. खेड तालुक्यातील भरणे येथील काळकाई मंदिराच्या सभागृहात हिट अँड रन या काळ्या कायद्याला विरोध करण्यासाठी खेड शहरातील विविध संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने बैठकीला जमले होते.
सगळे तमाम तुम्ही एक ठरवा दिवस तो आम्हाला द्या. काय म्हणतोय, रितसर असेल सर्व येतील, सर्व बंदच्या ह्याच्यात सामील होतील, बरोबर ना? एक दिवस उपोषण असेल तर एक दिवस, पण सर्वांना असंच घेऊन एक दिवस ठरवा. हे बाकी सगळं आपण बंद करू, काय की चालू करून त्याचा काय फायदा नाही. तुम्ही सांगणार तो गाडी बंद करा, ही बंद करा, तो त्याच्यात मजा नाही. आपल्या सर्वांना घेऊन चालायचंय. आणि हे जर एकत्र असले ना की जे एक दिवसाचं होईल ना, हे तुम्ही 20 दिवस महिनाभर केला तरी काय होत. त्या सर्वांना घेऊन एक दिवस त्या सर्वांच्या वतीने विचार विनिमय करून तुमच्या विचाराने आज अध्यक्ष तुम्ही आहात, त्या हिशोबाने एक दिवस द्या आम्हाला सर्वांना, आम्ही त्या दिवशी येऊ. दादा बरोबर ना हो सर्वांचं?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी संवाद दौरा आयोजित करण्यात आलाय. 13 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान या दौऱ्याचे नियोजन आखण्यात आले. तर या संवाद दौऱ्यात समस्त शिवसैनिकांनी आपला मोलाचा सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आलंय.
खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांनी रत्नागिरी येथील हॉटेल विवेक येथे 14 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात संपन्न होणाऱ्या संकल्प मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारीसाठी बैठक घेतली. शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी या महायुतीतील तीन प्रमुख पक्षांची संयुक्त बैठक उत्साहात संपन्न झाली. राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणत देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचा संकल्प करण्यात आला. 14 जानेवारी रोजी होणाऱ्या मेळाव्याला जिल्ह्यातून सर्वाधिक लोकांची उपस्थिती लावून आगामी निवडणुकीतील विजयावर शिक्कामोर्तब करूया असा संकल्प देखील यावेळेस करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे समन्वयक प्रमोद जठार, शिवसेनेचे समन्वयक तथा माजी आमदार सदानंद चव्हाण, राष्ट्रवादीचे समन्वयक तथा आमदार शेखर निकम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, राष्ट्रवादीचे जिल्हाप्रमुख बाबाजीराव जाधव यांच्यासह तिन्ही पक्षातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोटे येथे महिला कीर्तन 4 दिवसीय महोत्सव संपन्न झाला. यावेळी या ठिकाणी दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, जिल्हा सहसंपर्क प्रमुख शंकर कांगणे, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, गुहागर खेड तालुका प्रमुख अरविंद चव्हाण, लोटे सरपंच चंद्रकांत चाळके आणि शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीदेवी काळकाई मंदिर भरणे नाका खेड येथील विश्वस्त मंडळाच्या नवनिर्वाचित सदस्यांची नावे घोषित करण्यात आली आहे. तरी या नवीन कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष महेश जगदाळे, सचिव प्रशांत चव्हाण, सहसचिव संदीप खेराडे आणि खजिनदार म्हणून सतीश उर्फ बाबा पाटणे अशी निवड करण्यात आली असून या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. विश्वस्त आणि ग्रामस्थ मंडळ भरणेतर्फे त्यांच्यावरती आता शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आलाय. 10 जानेवारी रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये प्रेरणा हास्य क्लब डोंबिवलीचे संचालक आणि संस्थापक प्रदीप गांगण यांची हास्य उपचारांचे महत्त्व कार्यशाळा संपन्न झाली. प्रमुख मान्यवर प्रदीप गांगण यांचे स्वागत रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. तर रोपटे आणि पुस्तकरूपी भेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. हास्य उपचारांचे महत्त्व या कार्यशाळेमध्ये प्रदीप गांगण यांनी हास्याचे आपल्या जीवनातील अनमोल महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देत विविध प्रात्यक्षिके शिकवली. यासोबतच हास्य योगाबरोबरच घरगुती आणि आयुर्वेदिक उपचारांची माहिती देखील सांगितली. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी हास्य उपचारांचे महत्त्व या कार्यशाळेस शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील मौजे जैतापूर येथील रहिवासी असलेले आणि जिल्हा परिषद शाळा धामणदिवी नंबर 1 येथे कार्यरत असलेले प्रबोध जनार्दन चव्हाण यांना Avishkar social and education foundation Kolhapur यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. प्रबोध चव्हाण यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन या पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली. प्रबोध चव्हाण यांनी स्पोकन इंग्लिश तसेच वेगवेगळ्या प्रशिक्षणामध्ये तालुका स्तरावरती तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम देखील केलंय. सन 2014 मध्ये समता कलामंच संगमेश्वर रत्नागिरी या संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय विश्वासमता पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले. विविध क्षेत्रात ते कार्यरत असून त्यांचे इझी युजफुल इंग्लिश हे पुस्तक देखील प्रकाशित आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. 10 सप्टेंबर 2023 मध्ये CBSE तर्फे संपूर्ण देशभरामध्ये वीरगाथा स्पर्धा 3.0 घेण्यात आली. यामध्ये चित्रकला विभागाअंतर्गत रोटरी शाळेची आयेशा तिसेकर या विद्यार्थिनीने रेखाटलेल्या चित्रामुळे तिची देशातील सुपर 100 गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये निवड झाली आहे. आयेशा तिसेकर ही रोटरी शाळेमध्ये 11वी विज्ञान शाखेमध्ये शिकत असून तिने चित्रकला हा छंद मनापासून जोपासलाय. तिने यापूर्वी तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर झालेल्या चित्रकला स्पर्धांमध्ये यश संपादित केलंय. तरी CBSE अंतर्गत घेण्यात आलेली वीरगाथा स्पर्धा 3.0 मध्ये तिने चित्रामध्ये एका बाजूला सन 1784 मध्ये आदिवासी आपल्या हक्कासाठी संघटित होत आहेत असे दृश्य रेखाटले, तर दुसऱ्या बाजूला भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचे दृश्य रेखाटण्यात आले. तसेच सुभाषचंद्र बोस, वीर जवान, आदिवासी प्रतिनिधी यांचे योगदान या चित्रातून दिसून येते. 26 जानेवारी 2024 रोजी भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय आणि सुरक्षा मंत्रालयातर्फे रोख रक्कम 10,000 रुपये आणि सन्मान चिन्ह देऊन तिचा भव्य सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. तिच्या या यशामुळे सर्व स्तरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. आयेशा तिसेकर हिला कला विभाग प्रमुख मानसी संतोष देवघरकर आणि शुभम जड्याळ यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा दिल्यात.
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील लोटेमाळ येथील चाळीत घरफोडी करून 22,000 रुपये किमतीचे मोबाईल चोरल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रातील लोटेमाळ येथील शिंदे यांच्या चाळीमध्ये राहत असलेल्या भाडेकरू संजय गणपत चव्हाण यांच्या खोलीमध्ये चोरीची घटना घडली आहे. फिर्यादी संजय चव्हाण यांच्या खोलीमध्ये घुसत अज्ञात चोरट्यांनी 22,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन चोरल्याची घटना घडली आहे. या गुन्ह्याप्रकरणी फिर्यादी संजय गणपत चव्हाण यांनी येथील पोलिसात फिर्याद दाखल केली असून गुन्ह्याचा अधिक तपास खेड पोलीस करतायत.